तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडलेत. अजित पवार गट आणि sharad pawar गट या दोन्ही गटाकडून एकमेकांवर टीका टिप्पण्या होत असताना पाहायला मिळतात. मात्र आता लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही गटातून दोन्ही गटातल्या जे नेते आहेत त्यांना कुठेतरी आपल्या गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. आणि असाच एक प्रकार घडला आहे तो अहमदनगरमध्ये नगरमध्ये aamdar nilesh lanke यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाची सध्या चर्चा रंगली आहे. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून आपण पाहतोय की खासदार अमोल कोल्हे असतील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध रंगताना पाहायला मिळतंय. आणि अजित पवारांनी तर यापूर्वीच अमोल कोल्हे यांचा जो मतदारसंघ आहे, शिरूरचा लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघावर कुठेतरी लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतंय. अमोल कोल्हेंना थेट आव्हान सुद्धा अजित पवारांकडून देण्यात येत आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अमोल कोल्हे सुद्धा तितक्याच ताकदीनं प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अमोल कोल्हे यांनी आता अजित पवार गटातल्या आमदारांना सुद्धा आपल्याकडे येण्याच्या ऑफर देण्याचा एक प्रकार घडलेला आहे. अजित पवार यांच्या लोकांना आपल्याकडे वळवून घेण्याचा प्रयत्न सध्या अमोल कोल्हे करताना पाहायला मिळत आहेत. कारण nilesh lanke यांना त्यांनी खुली ऑफर दिली आहे का आपल्या पक्षात येण्याची, अशी एक चर्चा रंगली आहे. nilesh lanke आणि अमोल कोल्हे यांची जवळीक आता कुठेतरी वाढू लागली असल्याची चर्चा आहे आणि लंकेंना खुली ऑफर सुद्धा देण्यात आली आहे. त्यातच अहमदनगरला निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये शिवपुत्र संभाजी या हे महानाट्य सुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात प्रमुख भूमिका साकारली होती खासदार आणि अभिनेते अमोल कोल्हे यांनी. आणि 4 दिवस जवळपास हे महानाट्य चाललं असेल, हे कार्यक्रम हा पार पडला आणि शेवटच्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी यावेळी भाषण अमोल कोल्हे यांनी केलं. या भाषणाची चांगली चर्चा रंगली आहे, कारण याच भाषणातून हे अमोल कोल्हे यांनी nilesh lanke यांना थेट ऑफर दिली आहे आणि त्यांचं हे भाषण सध्या चांगलंच गाजलंय. शरद पवारांसोबत येण्याची ही ऑफर त्यांनी दिली आहे. नेमकं काय म्हणालेत कोल्हे आपण पाहणार आहोत. तुतारी घेऊन नगर दक्षिण मतदारसंघात लढण्याचं आवाहन अमोल कोल्हे यांनी या आपल्या भाषणातून लंकेंना केलं. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा लोकनेता आता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत यावा, असं कोल्हेंनी म्हटलं. तसंच लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी नगर दक्षिणमध्ये वाजवलीच पाहिजे असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. तर <clears throat> निलेश लंके यांच्या सामाजिक कामाचा मला कायमच अभिमान वाटतो. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जेव्हा सर्वसामान्य कुटुंबातली माणसं जनतेच्या काळजावर अधिराज्य गाजवतात तेव्हा त्यांचा अभिमान सर्वांनाच वाटतो असं सुद्धा म्हणत अमोल कोल्हे यांनी जाहीर कौतुक लंकेंचं केलं. आणि या नाटकाने काय प्रेरणा दिली तर महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तापुढे झुकत नाही आणि झुकणारही नाही असं सुद्धा कोल्हेंनी म्हटलं. या त्यांच्या विधानामध्येच त्यांनी जे म्हटलं की लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत काम करायला त्यांनी यावं असं जे वक्तव्य केलं होतं त्यावरूनच सध्या ही चर्चा रंगली आहे की अमोल कोल्हे यांनी थेट निलेश लंके यांनाच ही ऑफर दिली आहे. खरं तर निलेश लंके आणि म्हणजे अहमदनगरचा जर का आपण विचार केला तर निलेश लंके यांचं कार्य पाहता त्यांचा एक मोठा मतदार वर्ग इथे मानला जातो आणि असं जरी असलं तरी इथं भाजपचे नेते आणि पालकमंत्री radhakrishna vikhe patil असतील किंवा खासदार सुजय विखे असतील यांच्यातला आणि निलेश लंके यांच्यातला जो वाद आहे तो सुद्धा सर्वांनाच माहीत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता जे लोकसभा निवडणुकी ज्या लागल्या आहेत या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या विखे पाटील आणि लंके यांच्यातला संघर्ष जो आहे तो सुद्धा आता कुठेतरी आणखीनच वाढत चालला आहे असं दिसतंय. आणि त्यातच अमोल कोल्हे यांनी ही जी थेट ऑफर लंकेंना दिली आहे त्यावरून लंके आता काय निर्णय घेणार, खरंच ते sharad pawar यांची जी तुतारी हे जे चिन्ह आहे ही तुतारी ती वाजवणार का, अशा चर्चा आता कोल्हेंच्या या वक्तव्यामुळे सध्या रंगू लागल्यात.